शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे. आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहेत ते पाहूया.
वीस नऊ दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहू चला. गवार तीस ते पन्नास रुपये, भेंडी पंधरा ते पंचवीस रुपये, टोमॅटो वीस ते तीस रुपये, वाटाणा एकशे तीस ते एकशे पन्नास रुपये, घेवडा पन्नास ते साठ रुपये, दोडका तीस ते चाळीस रुपये, मिरची तीस ते पन पस्तीस रुपये, भोपळा दहा ते वीस रुपये, काकडी वीस ते बावीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते वीस रुपये, फाफडा तीस ते चाळीस रुपये, कारले तीस ते पस्तीस रुपये, डांगर सात ते दहा रुपये, फ्लावर तीस ते चाळीस रुपये, कोबी दहा ते चौदा रुपये, वांगी पंचवीस ते तीस रुपये, ढोबळी चाळीस ते पन्नास रुपये, तोंडली तीस ते चाळीस रुपये, शेवगा चाळीस ते पन्नास रुपये, घोसाळी पंधरा ते वीस रुपये, कोथिंबीर दहा ते पंधरा रुपये जोडी, मेथी वीस ते पंचवीस रुपये जोडी, शेपू दहा ते सोळा रुपये, पुदिना चार ते आठ रुपये जोडी, बीन्स तीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग चाळीस ते पन्नास रुपये, गाजर वीस ते तीस रुपये, बीट दहा ते सोळा रुपये, डेमसे दहा ते पंधरा रुपये, आले पंचेचाळीस ते पन्नास रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.